आपण पाहत आहात GCitizen News Gangakhed. G citizen न्यूजवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गंगाखेडमधील वाहतुकीची बातमी. चला तर मग पाहूया. धुळी पाठोपाठ वाहतूक कोंडीचे संकट. महाराणा प्रताप चौक बेशिस्त पार्किंगमुळे नागरिक झाले त्रस्त. पोलिसांना तक्रार देऊनही कारवाई झालेली नाही. अपघातांचा धोका वाढला, उपोषणाचा इशारा. सिटीजन न्यूज प्रतिनिधी, गंगाखेड. शहरातील नागरिक आधीच धुळीच्या समस्येमुळे हैराण झालेले असताना आता वाहतूक कोंडीने नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. नुकत्याच पार पडलेल्या गंगाखेड नगरपरिषद निवडणुकीत धुळीचा मुद्दा चांगलाच गाजला. मात्र प्रत्यक्षात आजही नागरिकांना ना धुळीपासून दिलासा मिळाला आहे ना वाहतुकीच्या कोंडीपासून. गंगाखेड शहरातील मुख्य रस्त्यांवर हातगाडे, ऑटोरिक्षा, दुचाकी व चारचाकी वाहनांच्या बेशिस्त पार्किंगमुळे पन्नास फुटांचे रस्ते आज दहा फुटावर येऊन ठेपलेले दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे वाहतूक पूर्णतः विस्कळीत झालेली दिसून येत आहे. परभणी परळी नाका राज्य महामार्गावरून शहरात प्रवेश करताच महाराणा प्रताप चौकात कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी अनेक हॉटेल सुरू असतानाही पार्किंगची कोणतीही व्यवस्था नसल्याने गोविंदराज हॉटेलसमोर वळण रस्त्यावर वाहनांचा लांबच्या लांब रांगा लागलेल्या निदर्शनास येत आहेत. या समस्येविरोधात सामाजिक कार्यकर्ते जावेद खान यांनी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गंगाखेड पोलीस स्टेशन ठाण्यात लेखी तक्रार दिली. मात्र आठ दिवस उलटून गेले तरीही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. महाराणा प्रताप चौकातील हॉटेलधारक व बेशिस्त वाहन चालकावर तात्काळ कारवाई करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे. वेळेत उपाययोजना न झाल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तात्काळ कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशाराही जावेद खान यांनी यावेळी दिलेला आहे. आपण पाहिलात हा विशेष रिपोर्ट जी सिटीजन न्यूजवर. तुमच्या परिसरातील बातम्या, समस्या किंवा महत्त्वाच्या अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब करा GCitizen News चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.